सहाय्यक पोलीस निरीक्षक API Kukde तसेच API Handal साहेब असे आम्ही एकत्र मिळून स्टाफसह सायलेन्सर काढून घेणे व त्यांना दंड आकारणे व दंड भरून घेणे अशी कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जे विदाऊट नंबर प्लेट, जे फॅन्सी नंबर प्लेट आणि जे मॉडिफाय सायलेन्सर घेऊन फिरणारे आहेत सोलापूरमधले इसम, सगळ्यांवरती कारवाई होईल व त्यांच्या सायलेन्सर हे जप्त करण्यात येतील, असं आवाहन वाहतूक शाखेकडून, दक्षिण वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे.